अशोक चव्हाण यांनी आमदारकीचा राजीनामा देण्यासाठी राहुल नार्वेकर यांची भेट घेतली असल्याचं बोललं जात आहे. अशोक चव्हाण हे not reachable झाले आहेत. त्यांचा फोन लागत नाहीये. भाजपाचे बडे नेते कार्यालयात आहेत. राजकीय वर्तुळात नेमकं काय घडतंय? राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे बडे नेते अशोक चव्हाण भाजपामध्ये कुठल्याही क्षणी प्रवेश करतील, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. मुंबईतील नरिमन पॉईंट येथील भाजपा कार्यालयात लगबग वाढली आहे. तिथे जय्यत तयारी सुरू आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील भाजपा कार्यालयात येत असल्याची माहिती आहे. मुंबई भाजपा अध्यक्ष मंगलप्रभात लोढा हे देखील पोहोचले आहे. या सगळ्या घडामोडीत मोठं काहीतरी घडणार असल्याचं संकेत देत आहे. अशोक चव्हाण हे महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठं नाव आहे. त्यांना राजकारणाचं बाळकडू घरातूनच मिळालेलं. त्यांचे वडील शंकरराव चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यांच्यानंतर अशोक चव्हाणांना 2008 साली मुख्यमंत्रीपदाची संधी मिळाली. 2008मध्ये मुंबईवर दहशतवादी हल्ला झाला होता. त्यामुळे तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांना राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर झालेल्या राजकीय घडामोडीत अशोक चव्हाण यांना मुख्यमंत्री बनण्याची संधी मिळाली. अशोक चव्हाण मराठवाड्यातील काँग्रेसचे एक मोठे नेते आहेत. नांदेड जिल्ह्याच्या राजकारणावर त्यांची चांगली पकड आहे. आता असा नेता भाजपाच्या गळाला लागला तर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीआधी भाजपाचं बळ कित्येक पटीने वाढले. अशोक चव्हाण हे भाजपाच्या वाटेवर आहेत, अशी मागच्या काही दिवसांपासून चर्चा होती. ती आता खरी ठरेल असं दिसतंय. अशोक चव्हाण यांनी आज विधान भवनात येऊन राहुल नार्वेकर यांची भेट घेतली. त्यानंतरच या सगळ्या चर्चा सुरू झाल्या. सिद्धांत सुनील हातेकर यांच्या विशेष प्रयत्नांनी 238 लक्झरियस फ्लॅटची भव्य टाउनशिप पवन पार्क. लक्झरियस सुविधासह फर्निचरने परिपूर्ण स्वप्नातील घर आता आपल्या बजेटमध्ये. वेधशाळेच्या मागे, new Tapadia Nagar, Akola. Ready possession 2 BHK luxurious flat, RERA registered project and no GST. Low cost project with high class features and amenities. Builder and engineer Sunil Hatekar presents Pawan Park. We build elegant homes. For more details, 8983115132. Also scan QR code for site visit.